विकासकाच्या मुलाचे अपहरण करून चाळीस कोटींची मागणी. अंबरनाथ पोलिसांनी बारा तासात शंभर पोलिसांच्या मदतीने दहा आरोपींना ठोकल्या बेड्या. मुंबई महानगरपालिकेच्या फायर विभागाचे निलंबित कर्मचाऱ्यांनी फसवणूक केलेल्या तरुणांसोबत मिळून अंबरनाथमधील मोठ्या विकासकाच्या मुलाचे अपहरण केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. या प्रकरणी अंबरनाथ पोलिसांनी शंभर पोलिसांच्या मदतीने बारा तासाच्या आत दहा आरोपींना बेड्या ठोकत मुलाची सुरक्षित सुटका केली आहे. देविदास वाघमारे आणि दत्तात्रय पवार अशी या मुख्य आरोपींची नावे असून हे दोघेही मुंबई महानगरपालिकेच्या अग्निशमक दलामध्ये कार्यरत होते. मात्र चाळीस तरुणांना अग्निशमक दलात काम देतो असे सांगून प्रत्येकी दहा लाख रुपये असे करोडोंची फसवणूक या दोघांनी केली होती. या प्रकरणी हे जामिनावरती बाहेर फिरत असून त्यांची रक्कम परत करण्यासाठी या दोघांनी फसवणूक केलेल्या तीन ते चार जणांसोबत मिळून अंबरनाथमधील एका विकासकाच्या मुलाचे अपहरण करून त्याच्या वडिलांकडून व्हिडिओ कॉल करत चाळीस करोड रुपयांची मागणी केली होती. मात्र पोलिसांनी सापळा रचत या सर्व आरोपींना बेड्या ठोकल्यात. या आरोपींकडून दोन अग्निशस्त्र, चार जिवंत काडतूस, हत्यारे आणि महागड्या अपहरण करण्यासाठी वापरलेल्या गाड्या जप्त करण्यात आल्या आहेत.
यातील फिर्यादी जे आहेत हे एक अहमदनगर जिल्ह्यातून इथे येऊन स्थायिक झालेले आणि छोटे मोठे बांधकाम व्यावसायिक आहेत आणि त्यांची मुलं हे नुकतेच शिक्षण पूर्ण करून त्यामध्ये ते सामील आहेत. त्याच बिल्डिंगमध्ये राहणारे एक आरोपी यातला आहे, त्यांनी या फिर्यादीविषयीची माहिती या आरोपींना पुर पुरवली आणि मग हा कट रचला गेला आणि मग हा गुन्हा घडलेला आहे. ते सर्व संबंधित आरोपी आता अटकेमध्ये आहेत. या गुन्ह्यातील जो मुख्य आरोपी आहे, मास्टर माइंड आहे, हा मूळचा अहमदनगर जिल्ह्यातील आहे. त्याचा तो मुंबई मुंबई महानगरपालिकेतील फायर सर्व्हिसेसमधील निलंबित कर्मचारी आहे. त्याचा तीन ते चार गाड्या असल्यास थोडा छोटा ट्रॅव्हलचा व्यवसाय देखील आहे आणि तो यातली मास्टर माइंड आहेत. त्याचे काही भाऊ देखील यामध्ये सहभागी सहभागी आहेत. यामध्ये अहमदनगर जिल्ह्यातील काही आरोपींसोबतच जळ जळगाव जिल्हा, नाशिक जिल्हा येथील देखील आरोपी आहेत आणि स्थानिक उल्हासनगर आणि अंबरनाथचे देखील आरोपी आहेत. जुनी रायवरील नाही, ते केवळ पैसे कमवण्याच्या उद्देशाने केलेला हा गुन्हा आहे.
प्रतिनिधी Krishna Mahale, Maharashtra crime spot news, Ambernath.